किंवा केसाला फडका बांधून कृष्णासारखा गणपतीला नटवतो. कोण त्याला शंकरासारखा हिमालयाच्या डोंगर रांगा तयार करतो डेकोरेशनमध्ये आणि त्याला शंकरासारखा करतो. कोण त्याला शेषावरती झोपवतो गणपतीला विष्णूसारखा, हो, आणि त्याला गणपतीला विष्णू करून टाकतो. आपल्या आपल्या कल्पनेप्रमाणे आपण गणपतीला नटवतो, सजवतो. पण खरं सांगू का, गणपती हा सगळ्या दैवतांचा देव आहे, आदी आहे, म्हणून त्याला त्याच स्वरूपात ठेवावं आणि पूजावं. त्याला इतर देवांचे मुलामे देण्याची गरज नाही. पण हिंदूंना कळणार कधी? हो, त्यांना त्याच्या शंकर दिसतो, विष्णू दिसतो. हो, मूलतः गणेश जो ईश सर्वाभूतांचा, ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सर्व स्वसंवेद्या आत्मरूपा, जो आत्मरूप असलेला गणेश, जो देवदैवतांचा सुद्धा आत्मरूप असलेला गणेश, त्याला इतर दैवतांचा मुलामा न देता गणेश स्वरूपात देव आणा घरी, तो आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. हो, पुन्हा गणपती नुसता तो वेशात बिशात असा नटवून थटवून आणत नाही. सार्वजनिक ठिकाणी आम्ही मुंबईत पाहतो, हो, गणपतीच्या समोर डीजे लावतो. जिवंत माणसाला एवढा त्रास होतो त्या डीजेचा, तर त्याचं काय होत असेल? फक्त त्याला बोलता येत नाही. हो, हा ऐकण्याच्या शुद्धीतच नसतो. डीजेला एवढा नाचत असतो, याला तर ऐकू येतच नसतं. हा नुसता आकाशाकडे बघतोय आणि नाचतोय. हो, आपल्या धर्माची विडंबना करण्यामध्ये हिंदू अग्रेसर आहे. त्यांना आपलीच देवदैवत कळली नाहीत. आणि साधू संतांनी घरात येऊन शिकवलं तरी शिकण्याची तयारी नाही. आपण आपल्याच सणांचा तमाशा बाजार मांडलेला आहे. हो, पहा, तुम्ही जर ख्रिश्चनांच्या मशिदी, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये गेले तर रविवारी स्तब्धता असते. 7 दिवस मी जे काही केलं ते कशासाठी रविवारी जातात देवळात? 7 दिवस मी काय केलंय सोमवार ते शनिवार, कोणाला फसवलंय, कोणाला शेंड्या लावल्या आहेत, हो, कोणाशी वाईट बोललेलो आहे, कोणाशी भांडण केलेलं आहे, त्या सगळ्याचा परिहार देण्यासाठी ते चर्चमध्ये जातात, येशू समोर उभे राहतात. देवा, सोमवारपासून शनिवारपर्यंत हो मी लोकांना खूप फसवलंय, 2-4 लोकांना फसवलंय, हो, 2-4 लोकांशी भांडण केलंय, हो, बऱ्याच लोकांशी खोटं बोललोय. आपल्या पापाचा उच्चार केला की देव आपल्याला क्षमा करतो.
अशी त्यांच्या धर्मात समजूत आहे आणि ही सर्व धर्मात आहे. हो, सर्व धर्मात आहे. म्हणून ते रविवारी चर्चमध्ये जातात, केलेल्या आठवडाभर पापाची कबुली देतात, सोमवारपासून नवीन पाप करायला सुरुवात करतात. हो. तसं मुसलमानांच्यात सुद्धा आहे. ईदच्या दिवशी सगळे शांत राहतात, खाली वागतात, इबादत करतात, त्याला म्हणतात म्हणजे पूजा. हो. प्रार्थना करतात, देवा केलेलं असेल ते सगळं अल्ला पोटात घे, हो. पुन्हा करायला मोकळा. तसंच आपल्या धर्मात सुद्धा आहे. एक जण असा भेटला, त्याने गंगेत आंघोळ केली आणि आंघोळ करून वरती आला. हो. मला म्हणू लागलं, महाराज गंगेत आंघोळ केल्यानंतर पाप जातं का? महाराज म्हणालो, जातं का म्हणजे जातच. हो. तो म्हटला, मग बरं झालं, हो मी आज गंगेत आंघोळ केली. महात्मे म्हणाले, जोपर्यंत गंगेत असतोस तोपर्यंतच ते पाप जातात. तू जेव्हा बुडी मारतोस तेव्हा पाप जातात. तुझ्या डोक्यावर असलेली पाप वरती तरंगत असतात, तू कधी बाहेर येतोस ते बघत. तू बाहेर आलास की परत ते तुझ्या डोक्यावर बसतात आणि तू तसं आंघोळ करून मनाचं समाधान करून बाहेर येतोस. हो. मन चंगा तो कसौटी में गंगा. हो. मनसंकल्पाची पापे न जाती तीर्थाचे निवापे. पापांचं मुख्य ठिकाण कुठलं असेल तर आपलं मन आहे. मन आहे.